युगपुरुष छत्रपती शिवराय, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, शिवसेना नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब, कोकणचे नेते माजी मंत्री शिवसेना नेते रामदासभाई कदम, या मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे राज्यमंत्री योगेशजी कदम. आजचा हा माझा सत्कार होतो आणि या सत्काराला या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेना जिल्हा प्रमुख आमचे मित्र शशिकांतजी चव्हाण साहेब, माजी बांधकाम सभापती आमचे बंधू चंद्रकांत कदम, शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, शहर प्रमुख कुंदनजी सातपुते, महेंद्रजी भोसले, आमची मेवणी आणि 14 वर्षाच्या वनवासानंतर पहिल्यांदा व्यासपीठावर या ठिकाणी दिसते ती माजी सभापती सुप्रियाताई पवार, बाजूला मुग्धाताई भोसले, माजी शिक्षण सभापती आमचे मित्र सुनीलजी मोरे, माजी सभापती जीवनराव मोरे, त्या ताईंचं नाव काय, सावंतताई. या कार्यक्रमाला या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य आणि तालुका प्रमुख अरुणजी चव्हाण साहेब, माजी सभापती ऐनकर, मुस्ताकभाई नांदगावकर, तिकडे बापू आंबरे जिल्हा परिषद सभापती प्रभाकर दादा. कारण मी शिवसेना असल्यामुळे सगळ्यांची नावं पाठ आहेत. एखादा कोण नवीन कोण आला तर त्याला नाव घ्यायचं म्हटलं तर एवढ्यांची नावं कशी घ्यायची, मला काय कुठे चव्हाण साहेबांनी किंवा अण्णांनी इथे काय लिहून दिलेली नाही. आणि त्याच्यामुळे अशी नाही पाठ झाली तरी विरोधात पाठ झाली अशी पण पाठ, आणि सगळ्यांनी सोबत काम केलं, त्याच्यामुळे ती नावं सगळी लक्षात आहेत. इथे उपस्थित सगळेच शिवसेनेचे तोलामोलाचे पदाधिकारी, तिथे कार्यकर्ते, माझ्या सोबत आले माझे सगळे सहकारी, उपस्थित पत्रकार बंधू आणि मित्रांनो, गेल्या 2009 नंतर तालुका आणि जिल्ह्यामध्ये बरंचसं राजकारण झालं. मी 2009च्या निवडणुकीपर्यंत रामदासभाईंचंच काम केलं. 2014 पर्यंत रामदासभाईंनी माझं नाही काम केलं, पण 2019 नंतर रामदासभाई माझ्याच विरोधात येतील असं मला देखील वाटलं नव्हतं. 2009ला रामदासभाईंचा पराभव झाल्यानंतर जिल्ह्यात जिल्हा परिषद अध्यक्षाच्या वादावरून वाद तयार झाले आणि मग त्याच्यामध्ये आम्ही संघर्ष मेळावा काढला, तेव्हा माझ्यासोबत सगळे अण्णा वगैरे सगळे सोबत होते. नंतर मी संघर्ष करता करता मी राहिलो पुढं आणि पाठीमागे एक एक पाठीमागे सटकायला लागले. आणि मग त्याच्यामध्ये संघर्ष तर करायचाच आहे, पुढे तर याच्यामध्ये निर्णय नाही झाल्यानंतर लढायचंच आहे. आणि मग त्यावेळेस का असं मला वाटलं नव्हतं, कारण शिवसेनेची पूर्ण ताकदीसमोर कोण जिल्हा परिषदला निवडून येईल, कोण विधानसभा लढेल, आणि मला काय विधानसभा देणार आहे ना का तेवढं वाटलं नव्हतं की सोपं आहे की ह्याला द्यायला पाहिजे, तेवढी सोपी असती तर त्यांनी मला कधीच दिली नाही.
आणि मग लढायला कोण पाहिजे, तर संघर्ष करणारा कोणतरी पाहिजे, तर मला तो संघर्ष करावा लागला. त्याच्यानंतर 2009 झाले, 2014 झालं, 14ला मी आमदार झालो. पण मी कदाचित आमदार झालो नसतो 14ला, तर 19ला मला वाटतं योगेश कदम पण आले नाही. काय रे बाबा, बरोबर आहे ना? 14ला मी सुरुवात केली, 19ला आले तरी आपल्याच घरातले आहेत. आणि 19ला झाल्यानंतर परत 2024ची निवडणूक पण तुम्हा आम्हाला घेऊन समोर एकामेकाच्या विरोधात उभं राहिला. पण निवडणुका संपल्यानंतर असा कधी निर्णय होईल असं वाटलं नव्हतं कुणाला. अजूनही माझ्या सोबतच्या त्या ठिकाणी माझं काम करणं, त्याला एवढे भाऊ तू गेलास. आणि मग निर्णय घेत असताना मी शिवसेना सोडत असताना सुद्धा त्यावेळेस असं झालं. त्याच्यानंतर पुढच्या काळामध्ये तुम्हाला निवडणुकीला मी राष्ट्रवादीमध्ये गेलो नाही, आमदार झालो. मी राष्ट्रवादी सोडल्यानंतर मी उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे आलो, तेव्हा तुम्हाला सुद्धा लोकसभेला राष्ट्रवादीचा प्रचार करायला लागलाच ना, लागला की नाही? तुम्हालाही घड्याळ बघायला लागलं. मला त्याच्यामध्ये धनुष्यबाण मिळालं नाही, पण मला मशालचा प्रचार करायला लागला. आणि म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये डुबकी चव्हाण साहेब सुद्धा भाजपमध्ये मारून आले. आपण सगळेजण हे केल्यानंतर आता सगळेजण एक जण आले, हे मला सगळेजण आता गाठ पक्की ना, असं आहे ना. आणि मग मी आता सगळ्या ह्याच्यामध्ये सगळं हे केल्यानंतर राजकारणात इकडे इकडे झालं तरी आपण सगळेजण पाण्यात धोका मारलं तर पाणी जसं एक येतंय एक ठिकाणी होतं, तसं पण आपण या ठिकाणी विचार नाही केल्यानंतर आता पुढच्या निवडणुका असतील ते 100% त्याच्यामध्ये आता पलीकडे राहिलाय कोण? मला पण काय काय जण म्हणायला लागले, मला सांगून नाही गेलं, बोलू सांगून नाही गेलं, पण मी गेलो एवढं तरी माहिती आहे ना. सांगून नाही आलं का एवढं बोलवणं, कुणाचं लग्न जरी ठरलं तरी पत्रिका घरात राहतात आणि घरात राहिल्या पत्रिका झालं, लग्न झाल्यानंतर ते पत्रिका उरलं तरी पण आपण सांगायला विसरलो, चुकलो, तसं माझ्याकडे होईल. आणि म्हणून इथं हे सगळं केलं तर मी या संपूर्ण ह्याच्यामध्ये माझ्याकडनं कुणालाही कुठला कार्यकर्ता एकही शिवसेनेचा पदाधिकारी आणणार की त्याला मी वाईट बोललोय, त्याला मी काही दुखावलंय असं एकही नाही. आहे का असं कोण? चव्हाण साहेब इकडे तिकडं, उलट चव्हाण साहेब तिकडे जाऊ नये, चव्हाण साहेब माझ्याकडे यावं म्हणून मी 27 जुलैला सकाळी शाल घेऊन गेलो. शाल नेली घरात तर चव्हाण साहेब ते तिकडे 27 जुलै भाईचे तिथे पोहोचलेले. म्हणून शाल आणि सगळं नेऊन तिथं वहिनीच्या ताब्यात दिलं, म्हणलं घ्या. आणि थोडा वेळ फोटो पडला. आणि तसंच झोपेमध्ये माझं सुद्धा भाईंच्या आणि याच्यामध्ये सगळं काही लोकांनी मी बीजेपी मध्ये जातो अशी चर्चा झाली. त्याच्यामध्ये मग चर्चा झाल्यानंतर त्यांचंही सगळं बघितलं, बोला तर शिवसेनेत तिथनं उठायचं आणि बीजेपीत यायचं आणि परत बीजेपी शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब असं तीन ट्रँगलर असं हे करण्यापेक्षा थोडा विचार केला आणि सगळ्यांना बोला ह्याच्यात काय होईल, तर बोला तालुक्याचे वाद मिटतील, तालुक्याचा संघर्ष मिटेल. आणि म्हणजे सगळ्या ठिकाणी करत असताना संघर्ष मिटत आला, आपण थोडं थांबू.
काय होईल, माझे 80, 81,000, 82,000 जी मतं आहेत तर त्या मतदाराचा विचार करताना वाद मिटत असेल तर थोडं थांबलं पाहिजे. कधी असं होत नाही की 80,000 70,000 आले की त्याला मस्ती असते, माझ्याकडे एवढा आहे. शेवटला कोणाची प्रॉपर्टी पाहिली जात नाही. प्रत्येक जण बघत असतो की माझी मतं एवढी आहेत. मी त्याचा विचार केला नाही, मी वादाचा विचार केला. वाद होणार नाही, भानगड होणार नाही. आणि कुठेही केलं तरी संघर्ष आमच्या पाठीशी राहिलंच आहे. तिकडून काय तुम्ही उभं राहणार नाही, आम्ही तिकडनं उभं राहणार नाही, असं होत. नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आणि मग सगळ्या याच्यामध्ये आपण संघर्ष केला तर तालुक्याचा विकास होईल. आमदार कोण त्याच्यामध्ये योगेश कदम राहणारच आहे, मग त्यांना ताकद दिली आणि आपण तालुक्याच्या शेवटला मी आमदार झालोच होतो. नंतरच्या पुढे आता योगेश कदम आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांना सुद्धा अगदी 24 तास काय झोपून मिळत नाही, त्याच्यावर जागायला लागतं, प्रयत्न करायला लागतं. त्याच्यामुळे सगळं तुम्हाला माहिती आहे, निवडणूक केली, मी समोर आहे, किती पळायला लागलं, काय किती पळायला लागलं, काय रे बाबा, अगदी इकडे तिकडे कंबरडं मोडेपर्यंत पळायला लागलं. आणि त्याच्यासाठी आम्हाला पण जिंकायला पाहिजे, तेवढं माझंही कंबरडं मोडे का, तुमच्यासोबत माझं काय राहिलंय काय? आणि म्हणजे सगळ्यात मोडलेल्या कंबरड्यामध्ये आपण काम करत असताना वादविवाद संघर्षाच्या याच्यापर्यंत आपण एक लिमिट ठेवलं पाहिजे. आणि मग ते आम्ही त्या दृष्टीनं भाईंनी मला हे सांगितलं, बाबा आता बघ मी सगळे करत आलोय, सगळं उभं केले, तुम्हाला पुढे त्या ठिकाणी पुढच्या काळात सांभाळायचंय, तर तुम्ही त्याच्यामध्ये सगळ्यांनी एक राहिला. चव्हाण आहे, तुम्ही आहे, कांगणी तिकडे गेलेली आहे, पण त्याला पण अनुभव थोडं राहिलं तिकडे, हे सगळं मिळून मला सगळ्यांनी एक ठिकाणी राहा. आणि पूर्वी जसं आपण एक ठिकाणी तालुका ठेवला तसं ठेवू, तसं ठेवलं तर आता आपण एक ठिकाणी आलो तर निवडणुकीत फक्त उमेदवारी पण कुठे भांडू नका. मग नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद, आमच्याकडून आम्ही काही घरातल्या बायका देणार नाही की हिला करा आणि काय ते करा. आपण तुम्ही आणि सगळ्यांनी जो येतो आपला त्याला निवडून आणायचं. जिथं मी योगेश कदम यांचं काम करणार, मी त्यांचा निवडणूक प्रचार म्हणून काम करणार असेल तर तुम्ही सुद्धा आपल्याला मिळेल त्या उमेदवाराचं काम केलं पाहिजे. ह्या भावनेनं तुम्ही जर वागला तर 100% या मतदारसंघातले 13.5 जिल्हा परिषद सदस्य हे 100% येतील. 3 तालुके म्हणून जवळजवळ 16-17 जिल्हा परिषद सदस्य हे 100% राहू. तिकडनं वरच्या भागात नाही तर जवळजवळ 55 जिल्हा परिषद सदस्य आले तर आपल्यामध्ये 47 ते 48 अगदी 50 पर्यंत पण जाऊ. आम्ही सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्याला घेऊन सगळं प्लॅनिंग करू आणि मग आपण 100% जाऊ असं मी काल एकनाथ शिंदेच्या इथे सांगितलंय की कुठल्याही परिस्थितीत 100% जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्य या ठिकाणी एकनाथ शिंदेचे धनुष्यबाणाच्या या ठिकाणी असतील असे आपण त्या ठिकाणी शब्द दिला. आणि मग त्या दृष्टीने आता आम्ही शब्द दिलाय, आता ती मेहनत तर आम्हाला करायला लागणार आहे ना. कोण राहतील इकडे तिकडे गेले त्या दृष्टीने मेहनत करून त्या ठिकाणी आणायला लागतील. ग्रामपंचायतीच्या काय गावकी भावकीमध्ये इकडे तिकडे तर भांडणं जातात. अगदी किती जरी आपण म्हटलं 100% तरी काहीतरी एखादं कोणतरी कुणाला नाही तिकीट दिलं तर ते सगळ्यात वाईट निवडणूक ग्रामपंचायतीची. आणि म्हणून नाही तो सरपंच होईल आणि नाही त्याची बॉडी येईल. एखाद्या थेट सरपंच असेल तर सरपंच होऊन जातो आणि बॉडी दुसऱ्याची येते. एकटा काय सुद्धा गावात गावाला बिघडवून त्याच्यामध्ये सरपंच होऊ शकतो. हे अशी उदाहरणं आपण बऱ्याच ठिकाणी पाहिलेली आहेत. परंतु जर 99% ग्रामपंचायती ह्या एक हाती त्या ठिकाणी राहतील त्या दृष्टीने आपला प्रयत्न राहील. मी सातत्याने संघर्ष करत आलो मी कार्यकर्ता. मी कधी असा आमदार होतो, काय होतो, कुठं होतो, अजून मी असं आमच्या डोक्यात मस्ती पण नाही. पण मी विचार करत असताना मला माहिती आहे की या ठिकाणी माझ्याकडे 81,000 मत आहेत, इथे 1,05,000 मत आहेत. योगेश दादाजी ते 1,05,000 ते 1,05,000 राहत नाहीत, ते टिकवायला पण थोडीशी मेहनत घ्यायला लागते. माझ्या 80,000तली किती राहतील माझ्याकडं? 50 तर राहतील, 50 राहतील. राजकारणात सोडून 30 गेली, 50 माझी मतं 1,05,000 मध्ये टाकले ते किती होतात? किती होतात? 1.55 1.5 होतं. पलीकडे किती राहतात? पलीकडे किती राहतात? मग कितीचा मताधिक्य झालं? लाखाच्या पुढे इथे कुठेतरी कोकणात मताधिक्य कुणाला मिळतंय का? आणि मग तेवढं मताधिक्य मला आणखी किती पाहिजे? सहज असं होऊ शकतं. फक्त ह्याला या ठिकाणी आपण त्याच्याबद्दल काम केलं पाहिजे. कारण मला जवळजवळ विधानसभेची माझी तिसरी निवडणूक, मला माझ्या संपूर्ण 400 मतदान केंद्राचे सगळे वाड्या गाव काय सगळे माणसं माहिती आहेत, गुरंढोरं माहिती आहेत, रस्त्यावरचे कार्यकर्ते माहिती आहेत, हे सगळं या ठिकाणी मी कार्यकर्त्याचे राहिलेला कार्यकर्ता. आणि म्हणून 400 मतदान केंद्र, 398 मतदान केंद्र ही मला लिहून दिली, मला सांगितली लिहायला, तर ती माझ्याकडे 390 200 391 अशी होणार नाही. म्हणजे ओळीन लिहिली मी 398 ते 398 पाठ आहे. आणि झालेल्या ह्याच्यामध्ये लोकसभेला मतदान किती झालं, विधानसभेला काय झालं, हे सातत्यानं डोक्यात ठेवलेलं मी कार्यकर्ता. आणि मी एक चळवळीचा कार्यकर्ता. मी 1987ला विभाग पण होतो, वय 17 होतं माझं, मतदान केंद्रावर नाव पण होतं मतदान. आणि त्या कोण त्याच्यामध्ये शिवसेना नव्हती. आणि 87 नंतर मग आपण 90ची निवडणूक त्याच्यामध्ये जिंकलो आणि 90 नंतर सतत रामदास भाईंबरोबर त्याबरोबर आम्ही काम करत राहिलो. आणि मग हे करत असताना एवढ्या वर्षाचा संघर्ष, एवढ्या वर्षाचा सगळं आहे, अजूनही तसाच आहे. माझ्यावर जेवढ्या केसेस, आज शेवटची केस बोलत थांबत या धाडवेजवळ त्याबरोबर टंचाईच्या काळात एक केस होती, तिचा जामीन माझा राहिला नव्हता. तर मला काल कोर्टाकडे वॉरंट आलं की आज पहिले जामीन करून घ्या, नाही तर आमचं कोर्टाचं ऑडिट चालू आहे. म्हणून ह्याच्यामुळं धाडवेच्या ह्याच्यामुळे मला त्या ठिकाणी थांबायला लागलं. आणि म्हणजे सगळं करताना वाद विवाद भानगडी इकडं तिकडं, कार्यकर्ता एवढा सक्षम असला पाहिजे. काय होईल, पोलीस स्टेशन असेल, कार्यकर्ता असेल, कोर्ट कचेरी असेल, काय करायचं असेल, एक दिवस 2 दिवस 3 दिवस काय होईल. मला तर या ठिकाणी जन्मठेप सजा झालेली आहे. मी तर कित्येक वेळा या ठिकाणी जेलमध्ये इकडे तिकडं, आणि माझ्यावरती कुठलीही असं का जागा जमीन कुणाचं चेक बाउन्स असली कुठलीच केस माझ्यावरती नाही. माझ्यावरती सगळ्या केसेस आहेत राजकीय. आणि म्हणून पलीकडे अगदी विरोधक कोण, रामदास भाई. मी तर मिरवणूक केली तर माझ्या गाढवाच्या मिरवणुकीची केस पण तिकडे बोरिवली नेऊन टाकली. वकील विचारायला लागला, बाबा केस कसली, बरं काय नाही गाढवावरती मिरवणूक, बरं मिळणार काय, दोघांपैकी कुणातरी गाढव आणून द्यायला लागेल कोर्टाला.
आणि मग ह्याच्यात सुद्धा म्हणजे गाढवासाठी काय वकील काय फुकट आहे का? वकिलाकडे मी मला जामीन करून घ्यायचं होतं तर गाढवाचा केस, पण हायकोर्टचा वकील, वकिलाने 2 लाख रुपये सांगितले. अरे वकील गाढव पण मला 50,000 रुपयाच्या किमतीचं नाही आणि तू कसं 2 लाख रुपये मागतो? मग ते तडजोड झाले आणि 1.5 लाख रुपये मोजायला लागले. आता आम्ही एक ठिकाणी सगळेजण आलो. आता 22 तारखेला तारीख आहे, भाई पण कोर्टात आहे, मी पण कोर्टात आहे. आता त्या कोर्टाचा केस त्या ठिकाणी निघेल. आणि म्हणून इथे सगळ्या करायला तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, आपण आपल्या विरोधातला कोण असल्यापेक्षा आपण इथे जवळचे ते भावासारखे. कालपर्यंत आज माझ्याकडे तुमच्या कोणाकडे काय सांगायला येतील, कारण आता आपण समोर समोर भांडलोय, वाद केलाय, त्यातला एखादा म्हणला असं आहे तसं आहे, मी बघीन, असं करेन तसं करेन, ते थोडस डोक्यात काढा, आम्ही त्याची समजूत काढू आणि तुम्हाला काय समजलं त्याच्यामध्ये निर्णय करू. मग इथं असा बोलला तिथं तसा बोलला, कुचकुच करण्याचं त्याच्यामध्ये थोडंसं सोडलं पाहिजे. सरळ मनानं त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये काम केलं पाहिजे. मला प्रत्येक कार्यकर्ता काल परवा काय झालं तर आपण काल परवा एकामेकाचा कुणाचा प्रचार केला, तुम्ही राष्ट्रवादीचा प्रचार केला होता काय कधी केला ना लोकसभेला, मग आता काय? आणि मग हे सगळं आपण एका ज्या वेळ येते आपल्या वरच्यावर निर्णय होतो त्यावेळेस आपल्याला ते करायला लागतंय. पुढच्या काळामध्ये सुद्धा मला 100% खात्री की पंचायत समिती आपण 21च्या 21, पंचायत समिती 14, हा जिल्हा परिषद 7, 21च्या 21 या ठिकाणी आणायचे. खेड शहरामध्ये सुद्धा शहर प्रमुख आहे. काय गेल्या 3 निवडणुकीमध्ये खेड, दापोली आणि मंडणगड किती तुम्ही ताकद लावली तरी तिन्ही तालुक्यामध्ये शहरामध्ये मी लीडला होतो का नाही रे बाबा? होतो का नाही? तिन्ही शहरं खेड, दापोली, मंडणगड तिन्ही शहरामध्ये तिन्ही निवडणुकीला मीच आघाडी होती. ग्रामीण भागामध्ये जरा अण्णा बिना यांनी गडबड केली म्हणून, आणि म्हणून त्याच्यामध्ये सगळं काय झालं तर ती सगळ्यांची ताकद आपण एक ठिकाणी केली तर 100% आपला नगराध्यक्ष आपला बसवायचा. महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये काय, जिल्ह्यामध्ये 4 नगरपालिका आहेत, त्या जो सगळ्या जो मार्जिनने नगराध्यक्ष जो निवडून जाईल तो आपला खेडचा जाईल, असं काम आपण करू, है ना? फक्त त्याच्यामध्ये तिकीट वाटप करताना भाई बी आहे, त्यांना माहिती आहे कोण चॅप्टर आहेत, कोण कोण काय काय, तर त्याचा सगळा निर्णय करतील. माझ्याकडे तिकीट वाटप आम्ही विषय ठेवला नाही, कशाला कोणाला शिव्या खायला घेतो कोण, कारण माझं वैयक्तिक कोण नाही, मला कामच करायचं. अंतिम निर्णय तिथं त्या ठिकाणी तिथे होईल ना, त्याच्यामुळे कशाला एकामेकाला कोणाला ज्याचा मतदारसंघ त्याला निर्णय केला. आम्हाला फक्त अख्खं राज्य आहे, कुठं कुठं तिथे काम करायचं तिकडं, आणि त्या दृष्टीने त्या ठिकाणी काम करू. कधीही रात्री अपरात्री प्रसंगाला आम्हाला या ठिकाणी हाक मारा. अण्णाने मगाशी सांगितलं मी हे कार्यालय पोहोचले की मला बोलवायचे, आता दोघं पण कार्यालयाला नाही गेलो की त्याच्या कार्याचं काय होईल? थोडीशी भेटवणी द्यायची. आता हे तुम्ही पण आता सगळ्यात बनवेल ना. हे पोलिटिशियनला गेल्यानंतर आम्ही पोलिटिशियनला तिथे गेल्यानंतर एकामेकाच्या वर हे व्हायचं ते थांबतील. आणि अजून बरीचशी लोक या ठिकाणी यायचे. तर आपल्याला मला तर वाटतं पलीकडच्या लोकांना पुढच्या काळात उमेदवार राहतील का नाही ही शंका आहे, पण त्यांचं काय व्हायचं होऊ देत, पण आपण आपलं चांगलं त्या ठिकाणी काम करू. माझ्या मनामध्ये कधी मी कधी चुकून कुणाला वाईट बोलायचं आहे का एखादं काय आहे का रे बाबा? एकालाही वाईट त्याच्यामध्ये चव्हाण साहेब आपण बोललो नाही. आणि म्हणून माझा पक्षाने या ठिकाणी मान सन्मान करताना उपनेतेपद दिले.
आपण त्याच्यामध्ये तुम्ही कधी त्या ठिकाणी हाक मारा, पुढच्या काळात मंत्री भाई वगैरे आपण म्हणून त्या ठिकाणी काम करू. आम्ही सगळं विसरलेलो आहे, तुम्ही सगळं विसरा, चांगल्या आनंदाने त्या ठिकाणी काम करू आणि अख्ख्या राज्यामध्ये दापोली मंडणगड खेड विधानसभा हा एक नंबर त्या ठिकाणी ठेवू असा शब्द देतो. पुन्हा एकदा माझा सत्कार केल्याबद्दल सगळ्यांचे आभार म्हणून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.